नमस्कार, माझं नाव अंकिता सिद्धार्थ सुर्वे. मी आता सहावीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचं नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा Pankanergao. मी आज तुम्हाला या पुस्तकाविषयी माहिती सांगणार आहे. या पुस्तकाचं नाव आहे पाखरांची भाषा. या पुस्तकाचे लेखक आहेत म. वि. कोल्हटकर. या पुस्तकाची किंमत आहे मात्र फक्त 100 रुपये. मी आता सहावीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचं नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा Pankanergao. या पुस्तकाच्या मागं हे काही पुस्तकं दिलेले आहेत. हे पुस्तक आणि हे पुस्तक याच कवीनं लिहिलेले आहेत. या पुस्तकामधले मी मातीचे देऊळ हे पुस्तक घेतलेलं आहे. तुम्ही हे पुस्तकाचा व्हिडिओ नक्की बघितला असेल. चला, आता मी तुम्हाला या पुस्तकामधली गोष्ट सांगण्यासाठी सुरुवात करीत आहे. एक व्यापारी होता. त्या व्यापारीचं नाव होतं चंद्रकांत. ते खूप श्रीमंत होता. ते व्यापारी सोन्या चांदीचा व्यापार करत होता. पण त्याला एक पण मूल बाळ नव्हते. त्याला खूप वाईट वाटत जाय, कारण की त्याला एक पण मूल बाळ नव्हते. ते खूप दिवस देवाची प्रार्थना करत होता, पण त्याला काही मूल बाळ झाले नाही. मग नंतर 2-3 दिवसात त्याला एक छान मुलगा झाला. ते मुलगा खूप सुंदर दिसायला होता. मग नंतर ते त्यांच्या घरात इतके आनंद झाले समदेजणं की त्यांच्या चंद्रकांतनं त्यांच्या मुलाचं नाव आनंद ठेवलं. आनंद खूप खूप सुंदर आणि चांगला होता दिसायला. एके दिवशी मग तसंच आनंद मोठा मोठा होत गेला. ते रांगायला लागला होता. ते भीतीवर हात घेऊन वरी चढत होता. ते असंच खूप चांगला उभं राहायला आणि पळायला शिकला होता. त्याला खूप चांगलं त्याचे आई बाबा त्याच्यावर खूप प्रेम करत जात. आणि आनंदला पक्षी प्राणी खूप आवडत जाय. त्याला पक्षी प्राणी खूप आवडत जाय. त्याच्यामुळे ते पक्षी प्राण्यांना खूप पाळत जाय. त्यानं दोन पोपट आणि एक कोकिळ पाळलं. ते कोकिळ खूप सकाळी सकाळी खूप छान आवाज काढत जाय. त्याच्यामुळं आनंदला खूप आवडत जाय. आनंद त्या कोकिळाच्या आवाजानं खूप लवकर उठत जाय. एके दिवशी त्यांच्या घरात एक साधू आला आणि ते साधू म्हणाला, "आनंद, चंद्रकांत, तुझ्या घरात खूप दोष आहे." मग चंद्रकांत म्हणाला, "दोष? कशाचा दोष?" मग नंतर मग नंतर ते साधू म्हणाला, "अरे चंद्रकांत, अरे चंद्रकांत, तुमच्या घरात खूप मोठा दोष होत आहे. चला, मी तुमचं घर बघतो आणि तो दोष सांगतो." मग चंद्रकांत म्हणाला, "हो बाबा, सांगा." ते साधू खूप मोठा ढोंगी साधू होता. चंद्रकांतला माहीत नव्हतं की ते खूप मोठा ढोंगी होता. ते पक्षी पकडणेवाला माणूस होता. त्याला माहीत नव्हतं. त्या पक्षी पकडल्यावर माणसाला ते कोकिळा आणि ते दोन पोपट पाहिजे होते. त्याच्यामुळं त्यानं तसा प्लॅन केला. मग नंतर ते ढोंगी साधू त्यांच्या घरात इकडं तिकडं फिरत होता आणि मग नंतर ते म्हणाला, "तुम्हाला एखादं मूल आहे, मूल बाळ आहे का?" मग चंद्रकांत म्हणाला, "हो, मला एक मुलगा आहे, त्याचं नाव आनंद आहे." मग ते म्हणाला, "मला त्याचं रूम चेक करायचं." मग नंतर आनंद साधू, ते ढोंगी साधू आनंदाचा रूम चेक करायला त्याच्या रूममध्ये गेला. त्यानं त्याच्या रूममध्ये खूप सुंदर पक्षी बघितले. मग नंतर ते म्हणाला, "या पक्ष्यांचा दोष आहे तुमच्या घरात. या पक्ष्यांना तुमच्या घरात ठेवू नका, नाहीतर काही ना काही नुकसान होणारच." मग चंद्रकांत म्हणाले, "नाही साधू, आम्ही या पक्ष्यांना बाहेर काढू शकत नाही, कारण की हे पक्षी माझ्या मुलांच्यावर खूप प्रेम करतो." मग नंतर इथंच ही गोष्ट संपली. धन्यवाद.